नमस्कार रसिकजनो, मनस्पर्श साहित्य नवरात्रीचे नवरंग या विशेष उपक्रमामध्ये मी सौ मंजुषा परत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आजची ही नवी माळ मी माता सिद्धिदात्रीला अर्पण करते आहे. अगाध तिची महिमा सारी आहे, अगाध तिची लीला. अगाध तिची महिमा सारी आहे, अगाध तिची लीला. देवगणांच्या प्रचंड तेजाने निर्मिले महाशक्तीला. देवगणांच्या प्रचंड महातेजाने निर्मिले महाशक्तीला. रंग गुलाबी खुलविते प्रसन्न चैतन्याचा मळा. रंग गुलाबी खुलविते प्रसन्न चैतन्याचा मळा. वैभवाचे साज लेऊनी शोभतो मा सिद्धिदात्रीचा गळा. वैभवाचे साज लेऊनी शोभतो मा सिद्धिदात्रीचा गळा. तर मंडळी, ही आठवणी आपल्याला कशी वाटली? आवडली असल्यास या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.